आता साहेब माझी घ्या.
नमस्कार, मी संतोष मोरे, संपादक पंढरपूर माझा न्यूज आपलं स्वागत करत आहे. गेली अनेक वर्षापासून शासनाने एक जी आर पारित केला आणि शासकीय कार्यालयामध्ये जर कोणी शासकीय अधिकाऱ्याला अरेरावीची भाषा केली, उद्धट वर्तणूक केली तर शासकीय कामात अडथळा म्हणून त्याच्यावरती एक कलम पारित केली आणि त्याच कलमाचा दुरुपयोग करत सर्वसामान्य माणसाला जी अडचणी असतात ती अडचणी सोडवण्यासाठी जर ऑफिसमध्ये गेले, साहेबांना त्या कामाचा का झाले नाही म्हणून जाब विचारला तर त्याचा आता दुरुपयोग करत असल्याचे आपणाला निदर्शनात येत आहे.
आता साहेब माझी घ्या. आता साहेब माझी घ्या. आता साहेब माझी घ्या.
पंढरपूर येथे प्रहार संघटनेच्या दिव्यांग अपंग क्रांती या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती पंढरपूर येथे वारंवार ग्रामपंचायतीमध्ये पाच टक्के निधीचे वाटप केले जात नाही, निधी वाटप केला म्हणून खोटे लेखी बी डी ओ साहेबांना दिले जाते, या निधीचा दुरुपयोग केला जातो. त्यामुळे वारंवार प्रहार अपंग क्रांती संघटनेकडून पंढरपूर गट विकास अधिकारी यांना लेखी व तोंडी स्वरूपाचे निवेदन दिले होते. अनेक वेळा आत्मदहनाचा इशारा देऊन आत्मदहनही करण्याचा प्रयत्न प्रहार संघटनेचे काही कार्यकर्त्यांनी गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर केला होता. परंतु वारंवार दिव्यांगांना पाच टक्के निधी मिळत नाही म्हणून ज्या दिव्यांगांना हात नाही, पाय नाही, डोळे नाहीत अशा दिव्यांगांना जर गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आंदोलन करण्याची वेळ येत असेल तर शासन काय करत आहे याचा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडत आहे. काल अशाच प्रकारे गटविकास अधिकारी यांनी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना लेखी पत्र देऊन पाच टक्के निधीसाठी काही अडचण असल्यास या अशा स्वरूपाचे पत्र देऊन बोलवले आणि त्यानंतर मात्र तेथे त्यांना उद्धटपणाचे उत्तर देऊन त्यांच्यावरच सरकारी कामात अडथळा केला म्हणून तुमच्यावर केसेस दाखल करतो वगैरे, तुमचे आम्ही कामं करत नाही, कुठे जायचे तिथे जावा अशा प्रकारचे शब्द वापरून त्यांना अपमानित करून तेथे हाकलून दिले. त्यानंतर प्रहार संघटनेकडून मोठ्या प्रमाणात आता उठाव केला असून काल पंढरपूर शहर येथे पंढरपूरचे गट विकास अधिकारी व ग्रामसेवक भुजबळसह इतर चार पाच जणांवरती प्रहार संघटनेच्या माध्यमातून गुन्हा दाखल करण्याचे काम पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. प्रहार संघटनेने वारंवार लेखी व तोंडी निवेदन दिल्यामुळे त्याचा राग मनात धरून या अधिकाऱ्यांनी त्यांना आता तुमच्यावरती सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करतो असे सांगितले. त्यानंतर मात्र आता प्रहार संघटना आक्रमक झाली असून काल पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे या गटविकास अधिकारी व ग्रामसेवक भुजबळ व इतर अन्य साथीदारांवर मात्र ब्याण्णव क्र प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी आता होत आहे. जर हा गुन्हा दाखल नाही केला तर सोलापूर जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधव घेऊन आम्ही पंढरपूर शहर तालुका पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला आहे.
नमस्कार, मी संजय जगताप, प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटना जिल्हा सचिव म्हणून या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये काम बघतो. काल बी डी ऑफिस पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी बी डी ओ साहेबांनी आमच्या जिल्हाध्यक्ष दत्तात्रय चौगुले यांना ग्रामसेवकाच्या मिटिंगच्या मिटिंगसाठी बोलवलं होतं. त्याचं प्रमुख कारण असं होतं की पंढरपूर तालुक्यातील ज्या चौऱ्याण्णव ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये पाच टक्के निधी वाटपामध्ये बऱ्याच ग्रामपंचायतींनी वाटप केलं आहे आणि ज्या जे काय वाटप केलं आहे त्याच्यामध्ये त्या ज्या रकमेमध्ये बरीच तफावत दिसून आली आहे. आम्ही जी माहिती मागवली होती ती माहिती आणि त्याच्या पाठीमागे दोन वर्षापूर्वी माहिती मागवली होती ते सेम आकडे दिसल्यामुळं ती तफावत आम्हाला जाणवली. या संदर्भामध्ये आम्ही बी डी ओ साहेबांच्या समोर सर्व ग्रामसेवकाला चर्चेसाठी बोलवलेलं असताना आम्ही चर्चा करत असताना ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष भुजबळ साहेब या ठिकाणी त्यांनी मध्येच उठून आम्ही दिव्यांग लंगड्या पांगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही, प्रहार अपंग संघटनेचा जाहीर निषेध अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे चार दोन अजून ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहेत ते ग्रामसेवकसुद्धा बाहेर सगळ्या ग्रामसेवकाला घेऊन पंचायत समिती पंचायती समितीसमोर या ठिकाणी कामबंद आंदोलन त्यांनी काल केलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये अपंगाचा सार्वजनिक ठिकाणी बोलवून बी डी ओंच्या समोर आमचा अपमान केलेला आहे आणि हिनवलेला आहे. त्यांना दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार या संबंधित जे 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 आम्ही निवेदनात नावं घातली आहेत त्या सर्व ग्रामसेवक असतील, बी डी ओ स्वतः संसारे साहेब असतील, यांच्यावरती दोन हजार सोळाच्या अंतर्गत कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर काय कायदेशीर कारवाई नाही झाली, आज पंढरपूर पोलीस स्टेशन आम्ही त्या त्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे दिलेलं आहे. माननीय घोडके साहेब मिटिंगच्या निमित्तानं सोलापूरला गेलेले आहेत, त्यांच्या प्रतिनिधींनी निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्या त्यांनी ते असं सांगितलेलं आहे की आल्यानंतर आम्ही ते निवेदन बघेन आणि त्याच्यानंतर संबंधित तक्रारदार आमचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ चौगुले साहेब यांना बोलवून घेऊन त्याच्याशी सविस्तर चर्चा करून योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिल्यामुळे आम्ही ते निवेदन देऊन या ठिकाणी मार्गच होत आहे. परंतु मी घोडके साहेब आणि जिल्हाधिकाऱ्यांना या निमित्तानं सांगणार आहे, जिल्हाधिकारी साहेब आमच्या हक्काचा आम्ही मागत असताना ग्रामसेवक ग्रामसेवक जे आहेत ते ग्रामसेवक आपल्या खिशातून देत आहेत काय, अशा भावनेनं आमचं या ठिकाणी बोलून घेऊन स्वतः पत्र काढतायत आणि बोलून घेऊन आमचा सार्वजनिक ठिकाणी अपमान करतायत. हे प्रहार संघटना कदापि सहन करणार नाही. जर गुन्हा नाही दाखल झाला आणि त्यांच्या जर जर कायदेशीर कारवाई नाही झाली तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं मा- माननीय नामदार बच्चू कडू साहेब यांच्या आदेशाने, यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय प्रहार.